तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते सकाळी. आणि हे बघा इकडे ना या सगळ्या वरती वरती या सगळ्यांना इकडे वरती याचं काम चालू असा लाईटीचा. आता थोड्या दिवसांनी लाईटीचं काम चालू होतं, म्हणजे फिटिंगचं काम चालू असा. आणि आता मी चहा पितोय मस्त आहे की बघा, मस्त की टोस्ट टोस्ट आणि फरसाण असा सकाळीच. मग का फरसाण हे आवडता बरं. चहा पिते मस्त आहे की मित्रांनो. माझो स्पेशल कप <laughs> आवडता मग कप ह्यो, म्हणून याच्यात घेत आहे. तर मस्त की चहा पिते मित्रांनो. आणि आता सध्या फिटिंगचं सध्या काम चालू असा. आणि घराकडे ना ते मशीनने केला ना या सगळा, तर सगळी ना धूळ उडली आतमध्ये. आणि फिटिंगची कामं असतात आणि फिटिंग झाल्यानंतर ना केवढी धूळ उडताना विटा असल्यामुळे ना. आणि या फिटिंग एकदा झाला की मग पुढे पाठी प्लास्टर करू आम्ही मोकळे झालो. तर ह्या अडखळाला आमचा खूप खूप दिवस काम आणि रवलाला तसंच. तर आता आम्ही त्या पूर्ण करतो थोड्या दिवसांनी. आणि लाईटिंगचा फिटिंगचं काम झाल्यानंतर मग इकडे वेगवेगळे बदल होत जातले घरामध्ये. तर पहिला आधी फिटिंगचा काम करूया. आणि तर आता मी फिटिंगवाला येतलो असं थोड्या दिवसात, थोड्या वेळान. तर आता आजच्या ब्लॉगला सुरू करते मी. हो, मी काही व्हिडिओ टाकतोय ना मंदिरांचे, ते नक्कीच तुमका आवडतील. आणि आमची इकडची गणपतीची कामं चालू होतात. तर मित्रांनो, यंदाचो गणपती अगदी सप्टेंबरमध्ये असा आणि आता थोड्या दिवसात.
तर मित्रांनो, ही गणपती शाळा असा आमची. आणि या गणपती शाळेमध्ये आम्ही थोडक्यात हे जे पहिले गणपती काढलेले असत मित्रांनो. आणि लगबगीन आता कामं चालू होतली, काही दिवसातच गणपती आपलो येतलो असा. आणि लगबगीन आमची कामं चालू असतात शाळेमध्ये. आणि असे छान छान असे मूर्ती साच्यामधनं काढलेले असत. अनेक वेगवेगळ्या आकारामध्ये असलेली ही मूर्ती असतात मित्रांनो. आणि जे गणपती सुट्टे भाग असतात ते काढण्याचं काम चालू असतं. आणि प्रत्येक शाळांमध्ये आता लगबगीन कामं चालू होतात 2 महिने. तर हे सुट्टे जे गणपतीचे भाग असतात ते काढणं काम चालू असा. आणि तर मित्रांनो, अशा या गणपती शाळेमध्ये आम्ही गेलेलो. तर इथे लगबगीन ही गणपतीची जी अगोदरची कामं असतात ती केली जातात आणि छान अशी गणपती शाळा असा मित्रांनो. आणि इथे गणपती ठेवलेले असतात आणि हे जे तुमका सुटे सुटे भाग दिसतात ना, ते गणपतीच्या पाठीमागे लागणारे वस्तू किंवा दागदागिन्यांचे वस्तू असे सगळे इथे विक्रीसाठी ठेवले जातात. आणि कोकणात बहुतांशी भागात मातीचे, चिकण मातीचे गणपती बनवले जातात. तर अशी शाळा असा आणि या शाळेमध्ये आम्ही गेलेलो. हे काही फोटो असत. तर छान अशी शाळा असा आणि ही जुनी प्रसिद्ध अशी शाळा असा आणि या शाळेमध्ये आम्ही गेलेलो. तर हे तुमका आजूबाजू जे सुटे सुटे भाग दिसतात ना, ते गणपतीसाठी वापरले जातात. गणपती बनवल्यानंतर गणपती सजवण्यासाठी हे छोटे छोटे भाग असत ना, ते लावले जातात. तर ही शाळा मित्रांनो असा आणि या शाळेकडे गेल्यानंतर हे तुमका बोर्ड दिसता तुमका मित्रांनो बाहेरून. तर छान अशी शाळा असा आणि इथे लगबगीन आधी 2 महिने, 2-4 महिने अगोदर काम चालू होता साचे बनवण्याचा. म्हणजे प्रत्येक शाळामध्ये पूर्ण मित्रांनो ही शाळा भरलेली असा आणि हे साचे बनवण्याचं काम चालू असा. पूर्ण पहिलो आधी मातीचो गणपती काढलो जाता आणि नंतर मग ह्याच्यावर असा कोटिंग करून हे साचो बनवलं जातं आणि नंतर मग विक्रीसाठी ठेवलं जातं. मित्रांनो, कोकणात अगोदर 4-5 महिने ह्या काम 2-2.5 महिने काम अगोदर साचे बनवण्याचं काम चालू असतं मित्रांनो. आणि ही परब कुटुंबियांची शाळा असा, गणपती शाळा. तर ह्या शाळेमध्ये आम्ही गेलेलो. तर छान अशी शाळा असा आणि मित्रांनो, आपल्या तळकोकणात अनेक गणपती शाळा असतात आणि आता ते लगबगीन ह्या काम चालू असता त्यांचा आणि लगबगीन ह्या काम करत असतात. तर आपल्या तळकोकणातलं हे सुंदर अशी शाळा असा आणि या सुंदर अशा शाळेमध्ये मी गेलेलो आहे. तर आपल्या तळकोकणातली सुंदर अशी शाळा आणि हे तुमका छोटे छोटे भाग दिसतात ना, ते गणपतीसाठी वापरले जातात आणि विक्रीसाठी ठेवले जातात. तर हे साचे असतात आणि याच्यात नंतर मग चिकण माती जी असता ती भरली जाते आणि छापून मग हे काढले जातात प्रत्येक साचो.
किती वर्ष आहेत तू इकडे? किती किती वर्ष कामाक असा? 6 महिने. सगळे ना साचे गणपती भरणा बिरणा सगळा करते ना तू?
तर मित्रांनो, मी शाळेत गेलेलो तर ह्या शाळेमधलो एक मित्र भेटलो, तो आपला काम करत असताना लगबगीन. आणि मित्रांनो, इथे पण ह्या साचे बनवण्याचं काम चालू असतं मित्रांनो. आणि तर कोकणात बरेच अशा शाळांमध्ये असे साचे बनवले जातात आणि विक्रीसाठी ठेवले जातात. तर अशा या सुंदर अशा गावामध्ये आम्ही गेलेलो. तर तिथे
हे काका बघा दिसतात तुमका इथे साचो बनवताना. आणि ही परब कुटुंबियांची गणपती शाळा असा मित्रांनो आणि प्रसिद्ध अशी गणपती शाळा मूर्तिकार असत हे. तर आम्ही या शाळेमध्ये गेलेलो. तर मित्रांनो, ही तुमका पूर्ण अशी भरलेली शाळा दिसता आणि हे दुसऱ्या शाळेमध्ये एका गेलेलो आम्ही, तर तिथे पण असंच काम साचे बनवण्याचं आणि साचे बनवून मग ते विक्रीसाठी ठेवले जातात. तर इथे तुम्ही बघता ते आजोबा इकडे छान अशी माती बनवताना आणि पट्टी बनवताना आणि पट्टी साईडने लावली जाता आणि साचो बनवलो जाता. तर आणि बाजूक तुमका काबळो दिसता जो माडांच्या सोडणांचो, सोडणा जे असतात ना तेंचो काथो असता, तो काथो लावलो जाता आणि पॅक करून मग इथे पट्टी लावून मग हे साचे बनवले जातात. आणि मित्रांनो, ह्या मेहनतीचा काम असा ह्या आणि दरवर्षी ह्या काम असा लगबगीन चालू असता. तर हे तुमका दिसतात ना ते हे हात असत गणपती मूर्तीक लावण्यासाठी बनवले जातात. तर आणि ह्यो साचो इकडे दादा बनवतात. तर मित्रांनो, या मेहनतीचा काम असा आणि या मेहनतीच्या कामाक अगोदर 2-2.5 महिने काम चालू होतं आणि काम चालू झाल्यानंतर मग असे साचे बनवले जातात आणि ते विक्रीसाठी प्रत्येक शाळांमध्ये पोचवले जातात. तर असा या लगबगीनं आणि मेहनतीचा काम मित्रांनो चालू असतात दरवर्षी. आणि या शाळेमध्ये आम्ही दरवर्षी जातो साचे आणूक वगैरे. तर ह्या साचे आणूच्या वेळी आम्ही हे व्हिडिओ बनवलेले आहे मी. तर हे इथे दादा बघा प्लास्टर मिक्स करतात पाण्यामध्ये आणि जो काथो असता, जो सोडणांचो जो काथो असता ना, तो काथो लावल्यानंतर कोटिंग केला जाता ह्या इकडे आणि ह्यो साचो बनवला जाता. तर पहिल्या आधी मूर्तीसाठी मूर्ती बनवल्यानंतर असे साचे नंतर मग तयार होतात आणि हे साचे विक्रीसाठी ठेवले जातात. आणि ही शाळा छान अशा पद्धतीनं या दरवर्षीचा काम करत असता मित्रांनो आणि मेहनतीचा काम असा आणि या मेहनतीच्या कामाक नक्कीच आपल्या तळकोकणात बरेच असे गणपती असत जे चिकणमातीने बनवले जातात, जी पारंपरिक पद्धतीने जे बनवले जातात गणपती ते ते मातीचेच असतात आणि मातीच्या गणपतींसाठी असे साचे बनवले जातात आणि मोठमोठे साचे असतात आणि मेहनतीचा काम ह्या असं मित्रांनो.
तर मित्रांनो, ह्या गणपती शाळेमध्ये आम्ही इलेलो आणि दरवर्षी आम्ही या गणपती शाळेमध्ये येतोच. तर या वर्षी इकडे इल्यानंतर मी एक छोटंसं व्हिडिओ बनवचो ठरवलेलं होतं. तर ह्यो व्हिडिओ आणि मेहनतीचा काम असा मित्रांनो, आणि कोकणची सावली यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी हे तुमका व्हिडिओ दाखवते मित्रांनो. आणि ह्या लगबगीने आता गणपती अगदी 7 सप्टेंबर असा आणि अगदी एक केव्हा निघून जातं ते दिवस. आणि हे बघू गेल्यात तर पूर्ण हे जे साचे दिसतात ना तुमका, हे मूर्तीसाठी लावले जातात आणि मूर्ती जे वेगवेगळे भाग असतात ते विक्रीसाठी इथे ठेवले जातात. परब कुटुंबियांची गणपती शाळा असा मित्रांनो. तर मी तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतोय. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर नवीन इले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करू विसरू नका. पुढे भेटूया, चला.